नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्ही जुनं घर खरेदी करताय तर जाणून घ्या किती काळ टिकेल कंस्ट्रक्शन आणि बिल्डिंगचं आयुष्य. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. अनेकदा लोक पैशांच्या कमतरतेमुळे किंवा चांगल्या डील आणि लोकेशनमुळे जुनं घर खरेदी करतात. अनेकदा असं घर खरेदी करणं फायद्याचं ठरतं, पण जुनं घर खरेदी करण्यापूर्वी काही गोष्टी अवश्य जाणून घ्याव्यात. तुम्ही नवीन घर खरेदी करण्याचा विचार करता तर घराची किंमत, लोकेशन, बिल्डर, लोन अशा अनेक गोष्टींविषयी चौकशी करतात. अनेकदा तर पैशांची समस्या किंवा प्राईम लोकेशन, चांगल्या डीलमुळे लोक रिसेल होम खरेदी करणे एक चांगला पर्याय मानतात. रिसेल प्रॉपर्टी खरेदी करण्याचा आणखी एक फायदा म्हणजे तुम्हाला घरात राहायला जाण्यासाठी घराचं पूर्ण बांधकाम होण्याची वाट पाहावी लागत नाही. तुम्हाला आवडत्या लोकेशनवर प्रॉपर्टीचं पोझिशन लगेच मिळतं. real estate तज्ज्ञ सांगतात की अनेक प्रसंगी जुने घर घेणे फायदेशीर ठरते, मात्र जुने घर घेताना अनेक बाबी तपासून घ्याव्यात अशा सूचना सर्व तज्ज्ञांनी देणे गरजेचे आहे. ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रॉपर्टीचे वय, म्हणजे ती इमारत किती जुनी आहे हे अवश्य तपासावे. जमीन कोणाच्या नावावर आहे हे कसं कळेल? प्रॉपर्टी म्हणजे मालमत्तेचे वय म्हणजे घर किती जुने आहे आणि त्याची किती लाईफ शिल्लक आहे. तुम्ही खूप जुनी मालमत्ता जी 50 वर्षे किंवा त्याहून अधिक आहे अशी प्रॉपर्टी खरेदी करणे टाळावे, कारण इमारतीमध्ये संरचनात्मक समस्या असू शकतात आणि मोठ्या दुरुस्ती, नूतनीकरण किंवा काही प्रकरणांमध्ये पुनर्बांधणीची गरज पडू शकते. इमारतीचे नूतनीकरण करण्यासाठी तुम्हाला जास्त काळ भाड्याच्या घरात राहावे लागते आणि ते तुमच्यासाठी गैरसोयीचे ठरेल. विनाकारण तुम्हाला घर बदलण्याचा त्रास सहन करावा लागेल. फ्लॅट आणि स्वतंत्र घराचे वय वेगळे असते. साधारणपणे कॉन्क्रीट स्ट्रक्चरचे सरासरी वय 75 ते 100 वर्षे मानले जाते. हे अनेक घटकांवर अवलंबून असते. साधारणपणे अपार्टमेंटचे आयुष्य 50 ते 60 वर्षे असते. जर जमिनीवर बांधलेल्या घराचे आयुष्य यापेक्षा जास्त असते. या कारणास्तव रिसेल फ्लॅटची किंमत घराच्या तुलनेत कमी असते. कोणतीही मालमत्ता जुनी झाली की तिचे मूल्यही कमी होत जाते. घराच्या तुलनेत फ्लॅटची किंमत अधिक वेगाने घसरते. घर घेण्यापूर्वी या गोष्टी लक्षात ठेवा. प्रॉपर्टी खरेदी करण्यापूर्वी योग्य संशोधन करून मालमत्तेची मूळ कागदपत्रे पाहण्यावर जोर द्या. ज्या प्रॉपर्टीवर सावकाराची एखादी थकबाकी आहे का, त्या मालमत्तेवर कोणतेही कर्ज घेतलेले आहे का, हे सर्व चेक करायला हवं. रिसेल प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुम्ही स्वतः होम लोनसाठी अर्ज करत असल्यास तुमच्या स्वतःच्या सावकाराकडून कागदपत्रे योग्यरित्या तपासून घ्या. रिसेल मालमत्ता खरेदी करताना तुम्हाला ट्रान्सफर आणि रजिस्ट्रेशन फीस भरावी लागेल. काही अधिकार क्षेत्रांमध्ये हे शुल्क भरीव रक्कम असू शकते आणि रिसेल प्रॉपर्टी खरेदी करण्याचे फायदे शून्य करू शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.